नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बऱ्याच प्रमाणात ही बंद ठेवण्यात आलेली आहे. ती तातडीने सुरू करण्यात यावी यासाठी आज शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. नाफेडमध्ये सोयाबीन खरेदी जेव्हा शेतकरी जातात सोयाबीनच्या खरेदीसाठी त्यावेळी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. कुठेतरी बारदाना अभावी खरेदी बंद ठेवण्यात आली असं सांगितलं जातं. काही ठिकाणी मॉइश्चरचं कारण किंवा काडी कचरा आहे, डागाळलेली सोयाबीन आहे अशी कारणं देत सोयाबीन खरेदी ही बंद करण्यात आलेली आहे. मुळात बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे फार मोठ्या प्रमाणात होतं आणि आज त्या ठिकाणी बाजारभाव हा अत्यंत कमी आहे सोयाबीनला, त्यामुळे ही सोयाबीन खरेदी तातडीने सुरू करण्यात यावी. शेतकरी आज स्वतःचा बारदाना देऊन त्या ठिकाणी सोयाबीन देण्यासाठी उत्सुक आहे. अशा परिस्थितीमध्ये बंद बसलेली सोयाबीन खरेदी तातडीने सुरू करण्यात येऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने सगळे आलेलो आहोत.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये शासकीय खरेदी नाफेड अंतर्गत जी सुरू आहे ती अतिशय धीम्या गतीने, स्लो आणि टाळाटाळ करत सुरू आहे. त्याच्यात आता साहित्य बारदाना पोते नाही हे कारण सांगून त्या ठिकाणची खरेदी जिल्ह्याभरामध्ये बंद आहे. यामुळे शेतकऱ्याच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हेळसांड होऊन राहिली. माल नेण्या आणण्याला त्यांना डबल खर्च येऊन राहिला. जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आम्ही आज सर्व शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं, हे सेंटर ताबडतोब चालू करा, अन्यथा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल. कारण शेतकऱ्याची पहिलीच एवढी हेळसांड आहे की सोयाबीनला भाव नाही, मार्केटमध्ये भाव नाही म्हणून सेंटर सुरू झाले. त्या सेंटरमध्ये त्या ठिकाणी टाळाटाळ आणि शेतकरी स्वतःच्या आणलेल्या पोत्यामध्ये किंवा शेतकऱ्याच्या बारदाण्यामध्ये माल देण्याला त्या, त्या ठिकाणी तयार असताना सुद्धा ते घेत नाही. आमचं असं म्हणणं त्या ठिकाणी जर शासनाकडे साहित्य बारदाना नाही पुरेसा तर शेतकऱ्याने आणलेल्या बारदाण्यामध्ये तो माल घ्या, पण तू खरेदीही चालू ठेवा. ताबडतोब या ठिकाणी दोन दिवसात खरेदी सुरू झाली पाहिजेत ही विनंती आम्ही आज या जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी केली. नवीन नोंदणी सुद्धा या ठिकाणी चालू राहिली पाहिजेत आणि हा जो गॅप पडला पाच सहा दिवसाचा बंदचा हाही गॅप वाढून दिला पाहिजे, जेणेकरून तारीख ही संपली बा आणि मग शेतकऱ्यांना परत डबल डबल या ठिकाणी बेजारी झाली नाही पाहिजेत. ही दक्षता शासनाने या ठिकाणी घ्यावी.